पूर्णा तालुक्यातील मोजे काटगाव समृद्धी महामार्गावर थुना नदीत मशिनरी अडकली. अडकलेल्या चार मजुरांना प्रशासनाकडून थरारक बचाव. पूर्णा तालुक्यातील कौडगाव शिवारातील समृद्धी महामार्गाचे काम सुरू असताना अचानक थुना नदीत आलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मशिनरी पाण्यात अडकली. या मशिनरीवर चार मजूरही अडकून पडले होते. काही काळ परिस्थिती धोकादायक बनली होती. मात्र पोलीस प्रशासन, नगर परिषद पूर्णा, अग्निशमन दल व महसूल प्रशासनाच्या संयुक्त व तत्पर प्रयत्नांमुळे अखेर या चारही मजुरांचा जीव वाचवण्यात यश आले आहे. घटनेमुळे परिसरात काही वेळ तणावपूर्ण व भयभीत वातावरण निर्माण झाले होते. मशिनरीसह मजूर पाण्यात अडकले असल्याचे कळताच प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी धाडस दाखवत पाण्याच्या प्रवाहात उतरून बचाव मोहीम राबवली. त्यांना पोलीस व महसूल प्रशासनाचा पूर्ण सहयोग मिळाला. जवळपास एक तास चाललेल्या या मोहिमेनंतर चारही मजूर सुखरूप बाहेर काढण्यात आले. पाण्यातून सुखरूप वाचलेले मजूर विक्की सिंग, लक्ष्मण सिंग, सलाउद्दीन सिद्दीकी, शिवकुमार सदाकत अली. स्थानिक नागरिकांनी ही मोहीम प्रत्यक्ष पाहिली असून प्रशासनाने दाखवलेल्या धाडसाचे व तत्परतेचे कौतुक व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने दिलासा व्यक्त केला जात आहे. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, पूर्णा, परभणी.
Thanks for watching Ekmat Digital.